पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विषय - मराठी, वर्ग 5वी. यातील आज आपण पाहत आहोत भाषेचा व्यवहारात उपयोग. यातील वाक्यांच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे हा घटक. या घटकावर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात समजून घेऊया. प्रश्न प्रकार 1. खालील वाक्य 4 भागात विभागलेले आहे, त्यातील चुकीचा भाग ओळखून योग्य पर्याय क्रमांक निवडा. उपप्रश्न पहिला, काल रात्री ऊन पाऊस पडू लागला असे 4 भाग दिलेले आहेत. यासाठीचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 पडू लागला, पर्याय क्रमांक 2 ऊन, पर्याय क्रमांक 3 काल रात्री, पर्याय क्रमांक 4 पाऊस. प्रश्न पहा, खालील वाक्य 4 भागात विभागलेले आहे, त्यातील चुकीचा भाग ओळखून योग्य पर्याय क्रमांक निवडा. आता हा जो उपप्रश्न आहे याच्यामध्ये एकूण 4 भाग दिलेले आहेत, त्यापैकी एक भाग चुकीचा आहे. अर्थात यापैकी एका भागाचा वापर केल्यानंतर वाक्य योग्य प्रकारे होत नाही, अर्थातच वाक्याला अर्थ प्राप्त होत नाही. स्पष्टीकरण, ज्यावेळी आपण या दिलेल्या 4 भागांचा वापर करून वाक्य बनवण्याचा प्रयत्न करू तेव्हा अशा प्रकारे ही 2 वाक्य तयार होतात. पहिले वाक्य, काल रात्री पाऊस पडू लागला आणि दुसरे वाक्य, काल रात्री ऊन पडू लागला. आता या दोन्ही वाक्यांकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पहिले वाक्य काल रात्री पाऊस पडू लागला, रात्री पाऊस पडू शकते, हे वाक्य अर्थाच्या दृष्टीने बरोबर आहे. तर काल रात्री ऊन पडू लागला, तर रात्री काही ऊन पडत नाही, म्हणून हे वाक्य चुकीचे आहे. आता हे जे वाक्य चुकीचे आहे, का चुकीचे आहे? कारण या वाक्यामध्ये ऊन या शब्दाचा वापर होऊ शकत नाही. आपला प्रश्न होता चुकीचा भाग ओळखून योग्य पर्याय क्रमांक निवडा. तर चुकीचा भाग आहे ऊन, ऊन आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 2 चे वर्तुळ आपण रंगवूया.
याच प्रश्न प्रकारातील पुढील प्रश्न, उपप्रश्न क्रमांक 2, नैना निलेश गाणे गाते. हे प्रश्नामध्ये वाक्याचे दिलेले चार भाग आहेत. यासाठीचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 नैना, पर्याय क्रमांक 2 गाणे, पर्याय क्रमांक 3 निलेश, पर्याय क्रमांक 4 गाते. स्पष्टीकरण. वाक्याचे जे चार भाग आहेत त्या चार भागांचा वापर करून आपण वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करूया. पहिले वाक्य तयार होईल नैना गाणे गाते आणि दुसरे निलेश गाणे गाते. आता यामध्ये पुन्हा पहा, नैना गाणे गाते हे वाक्य अर्थाच्या दृष्टीने बरोबर आहे, पण निलेश गाणे गाते, निलेश गाणे गाते हे वाक्य योग्य नाही आहे. प्रश्नामधील निलेश या शब्दाचा येथे वापर होत नाहीये, तो चुकीचा आहे. निलेश हा शब्द पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 चे वर्तुळ रंगवूया. याच भागामध्ये अजून एका प्रकारचे प्रश्न विचारले जातात, पाहूया प्रश्न प्रकार दुसरा. प्रश्न, खालील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो, त्याचा पर्याय शोधा. उपप्रश्न त्यातला पहिला, पूर्वेकडे उगवतो कधी कधी नेहमी सूर्य. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 कधी कधी, पर्याय क्रमांक 2 पूर्वेकडे उगवतो, पर्याय क्रमांक 3 नेहमी आणि पर्याय क्रमांक 4 सूर्य. हा प्रश्न पहा, खालील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास, म्हणजे हे भाग वापरून आपल्याला एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे आणि असे करत असताना एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो. म्हणजे या दिलेल्या भागापैकी एक शब्द असा असतो की ज्याचा वापर होत नाही आणि त्याचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. स्पष्टीकरण पहा, पूर्वेकडे उगवतो, कधी कधी, नेहमी आणि सूर्य या भागांपासून जेव्हा आपण अर्थपूर्ण वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करतो तर ते अर्थपूर्ण वाक्य अशा प्रकारे तयार होतं, सूर्य नेहमी पूर्वेकडे उगवतो. आपण सूर्य वापरलेला आहे, नेहमी वापरलेला आहे, पूर्वेकडे उगवतो वापरलेला आहे. प्रश्नामध्ये दिलेला कधी कधी हा भाग आपण येथे वापरलेला नाहीये. का वापरलेला नाहीये? जर आपण हा कधी कधी वापरला तर काय होईल पहा, सूर्य कधी कधी पूर्वेकडे उगवतो. तर सूर्य कधी कधी पूर्वेकडे उगवतो का? तर नाही, तर तो नेहमी पूर्वेकडे उगवतो. याचा अर्थ कधी कधी हा जो भाग आहे हा अनावश्यक आहे. अनावश्यक शब्द जो शिल्लक राहतो त्याचा पर्याय शोधायचा आपल्याला. त्याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, म्हणून पर्याय क्रमांक 1 चे वर्तुळ आपण रंगवूया. याच प्रश्न प्रकारातील पुढील प्रश्न, वडिलांना घातले, वडिलांनी मुलांना शाळेत. यासाठी दिलेले पर्याय: पर्याय क्रमांक 1 शाळेत, पर्याय क्रमांक 2 वडिलांना, पर्याय क्रमांक 3 वडिलांनी, पर्याय क्रमांक 4 मुलांना. स्पष्टीकरण. आता वडिलांना घातले, वडिलांनी मुलांना शाळेत हे वाक्याचे 4 भाग आहेत. या भागांचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य जर आपण तयार केले तर ते असे होईल: वडिलांनी मुलांना शाळेत घातले. मग कोणता भाग आहे की ज्या भागाचा आपण वापर केलेला नाही? तर तो आहे वडिलांना. वडिलांना या भागाचा आपण वापर केलेला नाहीये. वडिलांना हा जो भाग आहे हा येथील अनावश्यक भाग आहे. अनावश्यक भाग वडिलांना याचा पर्याय क्रमांक आहे 2. म्हणून पर्याय क्रमांक 2 चे वर्तुळ आपण रंगवूया. बालमित्रांनो, या भागावर ज्या दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्यातील काही नमुना प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आपण अशा प्रश्नांचा अधिक सराव करावा. आपण अशा प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करावा.